नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कच्च्या टमाटरची चटणी. खूप टेस्टी लागेल, तुम्ही एक वेळ करून बघा, परत नक्की कराल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची, चिमूटभर हिंग घालायचं. छान मोहरी तडतडू द्यायची मस्त. आता एक जाडसर कांदा चिरला आहे. कांदा छान परतून घेऊ. खूप जास्त कांद्याला शिजू नाही द्यायचं आहे. 1 चमचा जिरा आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. सर्व छान होऊ देऊ, शिजू देऊ छान. आता एक टमाटर घातलेला आहे, जाडसर चिरलेला लाल टमाटर. टमाटर अगदी ऑप्शनल आहे, स्किपही करू शकता, कारण आपण कच्चे टमाटर घालणार आहे, त्यामुळे नाही घातलं तरी हरकत नाही. आता अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. मिठाने छान लवकर टमाटर शिजून येईल. सर्व छान परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट आवडीनुसार घालू शकता. सर्व परतून घेऊ. 1 चमचा मी इथे मॅगी मसाला घातलेला आहे, तुम्ही गरम मसालाही घालू शकता. एक वेळ घालून बघा, मॅगी मसालाही खूप टेस्टी लागतो. आणि 3-4 हिरवे टमाटर टाकून दिले आहे. टमाटर जाडसरच चिरलेले आहे, कारण मग ते शिजल्यावर थोडे नरम येतात. सर्व मस्त परतून घेऊ. गावरान टमाटर खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही एक वेळ करून बघा, याची चटणी खूप टेस्टी लागेल. आता याला 5 ते 6 मिनिट आपण झाकून ठेवू. बघू शकता 5 मिनिटानंतर थोडेसे टमाटर असे नरम झालेले आहे. परत एकदा परतून घेऊ याला. अजूनही थोडेसे शिजायचे आहे. याला झाकण ठेवून परत एकदा थोडंसं 5 मिनिट शिजू देऊ. बघू शकता 5 मिनिटानंतर आपले टमाटर छान नरम आलेले आहे. याला परतून घेऊ.
आणि गॅस बंद करून एक वेळ परत झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे सर्व मसाला वगैरे छान मिक्स होऊन जातो. बघू शकता, आपली टमाटरची चटणी इथे तयार आहे. तुम्हीही एक वेळ नक्की करून बघा आणि कशी झाली मला नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.